Hi guys, welcome back to my YouTube channel. मी अश्विनी तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार. मी पण तुमची अश्विनी खूप मस्त आणि मजेत आहे आणि मी खूप खुश आहे. त्याचं मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये का बरं खुश आहे हे तर नक्की सांगणार आहे, तुमच्याशी शेअर करणार आहे. पण आता मी एवढी नटून थटून कुठं चालली आहे, तुम्हाला प्रश्न नक्की पडलेलाच दिसतोय आणि मी आता ते सांगणार आहे. मी चालली आहे माझ्या आईकडे हळदी कुंकासाठी आणि कंटिन्यू ब्लॉग करायचा आहे तुम्हाला सगळ्यांना आणि सगळ्या सख्यांचे नावं तुम्हाला ऐकायला भेटणार आहे, कॉमेडी कॉमेडी आणि एकदम छान छान नावं अशी ऐकायला भेटणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, स्किप अजिबात करायचा नाही आहे. वरचं देते ना मी तुला, वरचं देते ना. मी गळ्यात घातलं नाही म्हणून वरचं देते ना तुला. आता परत खाली चाललोय आम्ही. हो हो, चावी नीट ठेव.
तू लावून येशील का?
आता परत गळ्यात घालण्यासाठी खाली आलोय. बाई ग, स्नो आहे. देवघर किती छान आहे बघा, एक नंबर देवघर दिसतंय. आता मी गळ्यात घालणार आणि परत वरती जाणार. हो माय गॉड, नेकलेस मी मुद्दामून नाही घातलं, कारण की म्हटलं खूप उशीर होणार म्हणून.
दे, मी घालून देते. सरळ उलट.
बरोबर आहे ना?
छकुला छकुला, हे बाय का एक गाठ मारली काय?
हाय, हाय, पडलं.
दोरा बांधा लागत ना.
ए, दोरा घे, दोरा.
याला दोरा बांधा पिंडीचा.
सगळे छोटे झाले ते. दोरा बांधायला लागेल ना थोडासा.
तो पिंडीचा दोरा आणून त्याला गाठ मारा लागत ते.
इकडं बघ, इकडं बघ. हाय कर, हाय कर, हाय करा, हाय करा. बारीक झालं, बारीक. <laughs> हाय करा. अच्छा अच्छा, हाय करा. बाबा रडायवर आहे बाबा, गाई पाण्यावर आल्या.
दुसऱ्या लाख
गोरी गाल
फुलले, हसते केस ते सुंदर काळे कुरळे, कितीतरी बाहुल्या होत्या माझ्या
अरे,
फार मला आवडली.
आहे का दोरा? देऊ का बांधून?
तिच्यासह गेले माळावर खेळाया, मी लपून म्हणते साई सुट्ट्या हो या.
हनी, हाय करा, हाय करा, हाय करा. हाय. हो हो, आजीला म्हणा वन्स मोर परत.
Bye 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 bye. Vitthal Vitthal Vitthal, चंद्रभागेच्या तीरी बाय.
कोण?
चंद्रभागेच्या वामन.
मी पण लावला नंतर.
विटेवरी विठ्ठल विठ्ठल जय हरी,
जय विठ्ठल विठ्ठल जय हरी,
जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
त्याच्या हातात एक.
आहा.
नाही, त्याचा चालला व्हिडिओ बनव.
नको राहू दे, दादाला दे, दादाला दे.
हे घे, हा घे. हा हटके व्हिडिओ आहे ना मग.
हम्म.
तिकडे बघ, तिकडे बघ.
चावायचं नाही ते, चावायचं नाही.
अरे तोंडाला.
ते तिने तांब्या
अरे त्याला भरलं तुम्ही गच भरलं त्या
हा, गच पण भरल्या आणि तांब्या घेतला घसकन काढून त्याच्यामुळे तसं झालं ते.
हा, मग त्याच्यामुळे झालं ते. बस थोडं थोडं लाग कोरड. बस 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 झालं, बस बस बस.
पावडर द्या त्याच्यावर.
त्याच्या हातामध्ये ते हे द्या ना.
ते पावडर ओढून घेताना.
हा, ठीक आहे. नाही, ते विनोदी निघून जातं. हातातलं नको काढू दे, तिनं काढून घेतला. हा, हे दे त्याच्या हातामध्ये. हे दे त्याच्या हातात, त्याच्या हातात.
घे घे बाबा घे. हे सोनू, घे. हे दे.
लाव ना, सगळेच लाव ना.
चमच्याने टाकलं त्याच्या ते याच्यात थोडा छोटा चमचा असतो.
नाही, ते छोटा नाही ते देतो याने दे, काही नाही होत.
नाही.
बाळा इकडे ये. ओय, पिल्लू तू
ते नको बाबा, ते हे पन्नी
काय?
गोड आहे, गोड आहे ना.
आले.
मला दे ना, मला दे ना. काहीतरी म्हणती बाई.
हाय.
हा, लय भात.
हाय हा.
काल नाही का खाऊ किती बडबड करत होती. आम्ही डेकोरेशन करत होतो, सांगतो इथं लाव, इथं लाव, इथं लाव. हो का?
मी फुगे फुगत होती, ती तळत होती, दोरी बांधत होते.
खायला नाही देते बाळा.
मध्ये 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 बडबड चालू होती.
हा हा हा, गोगोल आहे, गोगोल आहे,
आपल्याला क्लोजअप घ्यावं लागेल.
गोगोल आहे.
नाही ग, कसं काढता येणार तसं पण
हा, हे घ्या.
हिचा हिचा
ओ my वा.
बाई सगळं खाते.
नाही.
किती खाणार आहे एवढे हाईट एवढी
म्हणजे बोना बनवायचं का तुला त्याला? हा?
अरे थांब भैया. योगिताचा कुठे गेला त्याच्या बरोबरचा? ते शांत दिसतो जरा.
शांत आहे.
बसा बसा, खाली बसा नाही. दोघे सारखी. दुसरं आलीच नाही शिंक.
थांबूनच गेली.
चल बस.
नाही, छान काढ रे. तिचं चांगलंच नाही निघलं पाहिजे बरं.
हा, चांगलं एवढे दिवस
नाही तूच कॅमेरा राहणार नाही. अरे अरे, काय झालं?
अरे रे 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 रे,
तिचं पोरगं नीट बसा ना, काय करा त्याला?
सगळ्या फोटोचा.
कुंकू लावणे.
बाय.
ते बघ, ते बघ.
अरे.
आंघोळ करा पोराची.
जिम साठी प्रोटीन बिस्किट.
या ना इकडे, या. अरे, ज्याला सापडेल त्यांनी व्याचा पटापटा. नाही ते पण, नाही ते पण.
मम्मी पप्पाचं बोरन्हान केलं नाही वाटतं आजीनं.
याच्यातून नाही, नाही ते नाही.
आणि पण
वेचा, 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 पटापट, पटापट, पटापट. हे काय पाहिजे? अरे, अरे, टाका, टाका, पटापट टाका.
पातेलच घ्या आता, पातेलच घ्या.
नाही तो संपलं एवढं. ते येडं, येडं नाही ते.
अगो बाई, आवडून घ्या ना.
हा, असं.
आंघोळच घाल झाली.
त्या याच्यावर टाकल ना, युट्यूबला टाकते ती. आपले व्हिडिओ आता इन्स्टावर, युट्यूबला.
मेकअप आपण कोणाच्या भरोश्यावर करतोय?
काय झालं दीदी?
ये इकडे, ये इकडे ये.
तुला येते का?
मेकअप
तुमची मर्जी. आपण आहे ना कॉम्पिटिशन लावतो.
मधलं घर मधला घर टाकला पलंग, पलंगवर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशी होता चहा, चहात पडली माशी, ते गेले शिखर मी करते चतुर्दशी. आणि महादेवाच्या पिंडीला नांगाचा वेढा, त्यांचा आणि माझा जन्माचा जोडा. आणि
घ्या, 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 चाललं.
आदलं घर मधलं घर मधलं घर घाल त्विनी तिकून आली अरुणराव फेकली एक दाणी. आदलं घर मधलं घर मधलं घर घाल पेपड कोपडे, तिकून आले अरुणराव चमकले कपडे. आणि ते काय
सोन्याचं मंगळसूत्र अखंड माझ्या गळ्यात, सतीश रावांचं नाव घेते सुवासनीच्या मेळ्यात. चंद्राला इंग्लिशमध्ये म्हणतात मून, सतीश रावांचं नाव घेते मी आहे परबची सून. बेलाच्या महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, सतीश रावांचं नाव घेते तुमचा मान राखून. सोन्याचं मंगळसूत्र अखंड माझ्या गळ्यात, सतीश रावांचं नाव घेते सुवासनीच्या मेळ्यात. ए, झाला का रे टाइम?
घेतलं एका एक डबल झालं तर
एक डबल घेतलं, झालं का रे
गिफ्ट कॅन्सल पहिलं.
उशी उशीत कापूस, नवरा माझा रत्नागिरीतला हापूस.
एक नंबर. चला आता.
मुंबईची मुंबादेवी, कलकत्त्याची कालिका, अभय कुमारचं नाव घेते काळ्यांची बालिका. जैन मंदिरात चौकरी चिऱ्याची खून, अभय कुमारचं नाव घेते बायकोसाची सून. मुंबईचा मसाला, मुंबईचा वांग, पुण्याचा मसाला, अभय कुमारचं नाव घ्यायला अभिमान कशाला. नदी किनाऱ्यावर उभी राहिली कार, अभय कुमारनं पिक्चर दाखवलं पांडू हवालदार.
पण घेतलं.
बीच में बंदर, अभय कुमार इतने सुंदर मेरे हृदय के अंदर.
झालं झालं झालं.
ते घ्या.
नाही काय खिशात म्हणा, त्यांना घातलं खिशात.
काऊन उठल्या?
बाकीच्या यांना बसायचं नाही का?
व्यंकटरावांचं नाव घेते, तुमचा मान राखून.
मी उठतेच आहे आता. आणि इकडे मी घेते.
खुशी, वडिलांची माया, आईची खुशी, महेश रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
ताटीत खडे साखरचे खडे, कृष्णरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
चुकलं चुकलं. पुढे पुढे पाहिजे होतं.
पुढे पाहिजे, पुढे काहीतरी.
हो, थांबा थांबा.
सांगितलं one colour, two glass आणि हजबंड वाईफ फर्स्ट क्लास.
बापरे, इंग्लिश मीडियम चालू झालं. चला, CBC pattern.
कुंकाच्या दिवशी हळदी कुंकाच्या राशी, बांधसरावांचं नाव घेते बोरनांच्या दिवशी.
हा. वा, एकच नंबर. घ्या.
पाची पांडव, सातवी सती आणि उत्तमरावांचे नाव घेते, तुमचे आभार मानू किती.
बाई, काय हा प्रकार?
काळी माती हिरवी शेती, उत्तमराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
वा वा.
गुलाबाचं फुल दांडीला हिरवा, उत्तमरावांचे नाव घ्यायला मला नाही गर्व.
वा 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 वा.
खनखन खनखन कुदळी, मनमन माती, पोतरेले भीती, चतरेले खांब, सासूबाईची पोटी जलमले राम, रामाच्या हाती गंधाची वाटी, उत्तमराव बसले ताटी, ते कशी जाऊ साखरपान वाटीत.
वा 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 वा, एकच नंबर.
एक होते जात होते, घड्याळीत पाहत होते, घड्याळीत वाजलं एक, वाघमाऱ्याची लेक, नाव कोण घेती गहीन, भगवान वाघमाऱ्याची बहीण, नाव कोण घेती रत्नी, विठोबा वाघमाऱ्याची पुतणी, नाव कोण घेती तानी, उत्तमराव होनमळे यांची राणी.
वा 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 वा. पुरा खानदान आलं.
ठेवू का?
हा.
सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाजे.
वा.
नितीन रावांचं नाव घेते, छत्रपती शिवाजी महाराज आमचे राजे.
वा, एकच नंबर. जय शिवराय.
जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय.
आणि इथं चालू होतं बाई पण भारी देवा या गाण्यावर रील बनवणं चालू होत्या आणि सगळेजण रील बनवत होते. आणि डान्स पण बघा किती सुंदर करते. आणि अंजूताईचा झालेला आहे भरतनाट्यम हा कोर्स झालेला आहे तिचा, त्याच्यामुळे तिला काहीच अडचण येत नव्हती डान्सला. सगळ्यांना अशी सांगत होती. आलोय घरी हळदी कुंकावून. सगळ्यांनी चॅनलला कुणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि ब्लॉग पूर्ण बघायचा आहे. Thank you.